एक काळ होता जेव्हा आपण नाणेच वापरत नव्हतो. इमॅजिन करा, आज ज्या गोष्टीसाठी माणूस पळ, पळ, पळतोय, ती गोष्ट कधी काळी नव्हतीच आणि आज आपण त्याच गोष्टीसाठी पळतोय.
पैसा.
पैसा. जो की माणसाने बनवलेला. जेव्हा पैसे नव्हते तेव्हा माणूस जगत नव्हता का? जगतच होता ना, तो मरून तर नाही गेला. मग आज आपण त्याच्यासाठी किड्या-मुंग्यांसारखे का धावतो? हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर येतो. काय झालं, आजच्या दोन हजार सहाशे वर्षापूर्वी जेव्हा आपण बार्टर सिस्टम म्हणजे देवाण-घेवाण पद्धतीने व्यवहार करत होतो, तेव्हा त्या व्यवहाराला काही लिमिटेशन्स होते. त्यातलं महत्त्वाचं लिमिटेशन हे होतं, की एखादी गोष्ट जी तुम्हाला हवी आहे पण मला द्यायची नाही. मग तो व्यवहार कसा होणार? तुमच्याकडे एक वस्तू आहे, माझ्याकडे एक वस्तू आहे. जर आपल्या दोघांच्या अ, सॅटिस्फॅक्शननी जर ती गोष्ट आपण एक्सचेंज करू शकत असू, तर तो व्यवहार होणार आहे.
बरोबर आहे.
माझ्याकडे गाय आहे किंवा माझ्याकडे म्हैस आहे आणि तुमच्याकडे गहू आहे. मला तुमच्याकडचा गहू हवा आहे, पण त्याची व्हॅल्यू म्हशी एवढी नाही. मग मी म्हैस कापून तर नाही देऊ शकत, कारण तिची व्हॅल्यू शून्य होऊन जाईल. मग कसा व्यवहार करणार? हे ज्यावेळी प्रश्न लोकांच्या समोर आले, तेव्हा पैशाचा जन्म झालेला आहे.